Good morning, good morning, good morning मित्रांनो. आज हा आहे शिर्डी साई, आपलं शिर्डी नाही, गजानन महाराज संस्थानमधला भक्तनिवासचा रूम. आम्ही खरं इथं 4 बेड असतात, पण आम्ही दोघंच होतो, त्यामुळं आम्हाला 850 रुपये खर्च आला याचा. आता आम्ही निघालो आहे नाशिककडे. तर नाशिककडे जाताना आम्ही नांदुरा, मलकापूर, बोदवड, चाळीसगाव, नांदगाव, मनमाड, लासलगाव आणि नाशिक अशा मार्गे जाणार आहोत. तर रस्त्यात काय काय गंमत जमत होते किंवा काय तुम्हाला दाखवण्यासारखं आहे ते दाखवायचा प्रयत्न करतो. आणि काल तुम्ही शेगावच्या गजानन महाराजांचं दर्शन नक्की घेतलं असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज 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 सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. वंदे मातरम. तर आमची तयारी पूर्ण झालेली आहे आणि बॅगा भरलेल्या आहे. आता आम्ही निघायला तयार आहे. वंदे मातरम. तर हे सगळं भक्तनिवास कॉम्प्लेक्स आहे शेगावमधलं आणि ह्या भक्तनिवासमध्ये आम्ही थांबलो होतो आणि आता निघा नाशिकच्या दिशेने. खूप थकलेलं ॲक्च्युली. काल ते लोणार सरोवर खाली उतरलो चढलो, एवढ्यात काही सवय नव्हती, तेव्हा काहीच वाटलं नाही, पण मग रात्री संध्याकाळपर्यंत जाम होऊन गेलो. पण शेगावमधलं जे वॉर्मथ मिळाली, शेगावमध्ये जे सगळे सुविधा आहे त्याच्यामुळं भरपूर आराम पण झाला, झोप पण आमची एकदम व्यवस्थित साऊंड स्लीप झाली. तर आता बस गाडीवर आपल्या बॅगे बांधायच्या आहे आणि निघायचं आहे. बघा मित्रांनो, किती क्लीन, किती क्लीन, कोणी एक डाग दाखवून द्यावा. हे इथले जे सेवेकरी असतात ते कंटिन्यू ह्या परिसराला साफ ठेवायचा प्रयत्न करतात आणि आपण जे भाविक जातो त्यांना पण मग कुठंतरी आपल्या आपल्या शहरात जी घाण करायची सवय आहे ते मग इथं येऊन घाण नाही करत, कारण एवढं स्वच्छ असल्यावर स्वतःहून त्या स्वच्छतेमध्ये खडा टाकायचा मिठायचा ते काय आपण करत नाही. तर जसं शेगाव स्वच्छ आहे, शेगावचा परिसर स्वच्छ आहे, तसं आपापलं गाव आपापलं शहर पण स्वच्छ ठेवायचा प्रयत्न करा. सोपं आहे, एवढं काय अवघड नाही आहे. ये है आपली गाडी, भरपूर चालली 2 दिवसात. आता आजचा लास्ट लॅप. तर हे बघा, अशा प्रकारे शेकडो दिंड्या शेगावच्या दिशेने जात आहे आणि अतिशय शिस्तप्रिय आणि बोबाटा न करता ह्या दिंड्या जात आहे. मी आत्ताच एक दृष्ट पाहिलं, एक दिंडी एका गावची समजा काल रात्री एका ठिकाणी वास्तव्यास असेल तर ती दिंडी पुढं निघून गेली आणि त्या दिंडीतली 4-5 लोकं तिथंच थांबली आणि त्या 2 नंबरवर जा, ती दिंडी तिथंच थांबली आणि त्यातले काही 3-4 लोकं म्हणजे दिंडी पुढं निघून गेली आणि त्यातले काही 3-4 लोकं तिथं साफसफाईसाठी थांबले आणि त्यांनी जो कचरा झाला असेल समजा दिंडीच्या थांबल्यामुळे तो सगळा परिसर त्यांनी स्वच्छ केला. हे बघा किती सुंदर ही दिंडी आहे, एकदम एकामागे एक, अजिबात घाई गडबड नाही, सगळ्यांचे स्वच्छ कपडे, स्वच्छ विचार. करतो स्टॉप कर. कुठं असतं का तुझं लक्ष? एवढ्यातच एक ॲक्सिडेंट झालेला आहे मित्रांनो इथं, तुम्ही बघू शकता. हे ट्रेलर डायरेक्ट म्हणजे चाकं वर आणि बॉडी खाली झाली. मोठा ट्रेलर आहे आणि डायरेक्ट त्यांनी पलटी मारलेली आहे आणि आता तिकडनं येणाऱ्या ज्या गाड्या आहेत ते रिव्हर्स जाण्याचा प्रयत्न करताय. आशा करतो बिचारा सेफ असेल, पण कॅबिनला काहीच झालेलं नाही, म्हणजे तो सेफ असावा. खतरनाक डायरेक्ट पलटी.
मला वाटतं ते वरची ट्रॉली त्यांची.
हा बघतो ट्रॉली पलटी झाली. हा, मित्रांनो मनाला खूप वेदना होत आहे. हा बच्चा हरिणाचा, याच्या मागे कुत्रे लागले आणि ते त्याला म्हणजे खायचा प्रयत्न करत होता.
त्या व्हायरल करून
बिचाऱ्याचा एक पाय पूर्ण तुटलेला आहे. आणि हे जे स्थानिक लोक आहे यांनी इथल्या forest ऑफिसरांना फोन केला की या कोणीतरी, अजून तो जिवंत आहे, त्याला मदत करायचा प्रयत्न करा, त्याला जिवंत ठेवायचा प्रयत्न करा. पण हे जे अधिकारी आहे हरामखोर नालायक, कोणी यायला तयार नाही.
कोणी अधिकारी फोन घ्यायला तयार नाही, कोणीच घ्यायला तयार नाही,
ते म्हणतात आमचं क्षेत्र नाही, आमचं ते काम नाही, आमचं येऊ नाही. 100 कारणं सांगण्यामध्ये एक्सपर्ट आहे हरामखोरचे. आता तुम्ही लावा ना फोन, मी त्याची
काही काही फोन उचलत नाही आहे.
मागता गावा मागता तो.
मागता का
मागतं गाव मागतं. हॅलो, अहो मी करेल, तो जनावर नाही का, लवकर करा सर, लवकर करा.
काय करायचं?
त्याला म्हणा इकडे जवळपास कुठे आहे, फक्त आम्ही इकडे निघून गेलो की कुठे तळून टाकते, दुसरा काही विषय नाही.
कुत्रे मारते.
हे बेटा पाणी हा बोला बोला,
पाणी आहे का ते? पाणी अरे पाणी पाणी भरपूर आहे.
अहो बोला सर बोला,
थांबा थांबा थांबा.
नंबर द्या, नंबर द्या. हा बोला सर. 8149447731. कोणाचा नंबर आहे हा? हा ठीक आहे, लावा. हा कोणतं गाव म्हणाले?
मागता खामगाव नांदुरा रोडवर नांदुरा हा हायवे आहे.
मागता
मागता मागता गावाजवळ.
दिलं का त्यांनी?
हॅलो.
वंदे मातरम मित्रांनो, आता मी आलोय खामगावला. मी खरं तर शेगाववरून नांदुरा मार्गे आपल्या नाशिकच्या दिशेने येत होतो, पण रस्त्यामध्ये माफता कोफता नावाचे गाव आहे, तिथं एका हरणाचा ॲक्सिडेंट झाला होता. तर तो harin इतका इंज्युअर्ड आहे बिचारा, पिल्लूच आहे मला वाटतं. तर इथल्या स्थानिक लोकांनी हे चेतन राठोड नावाचे अधिकारी इथले, त्यांना आणि अजून एक दोन जणांना खूप फोन करायचा, हेल्पलाईनला पण फोन केला. गेली एक तासापासून हे नागरिक तिथं उभे होते आणि चेतन राठोडांनी उडवा उडवीचं उत्तर दिले. आता वाजले किती आहे? हे ते चेतन राठोड सरांचं ऑफिस आहे.
आता 9:30 वाजत आले.
9:30 वाजले ना. सरांचं या ड्युटीवर यायचा टायमिंग काय दादा? 9:30 वाजले आता. सर किती वाजता ड्युटीवर येणं अपेक्षित आहे?
सध्या कुठे सध्या?
का हो सर?
10 वाजता.
10 वाजेचं ड्युटी टायमिंग आहे त्यांचा.
9:45.
10 ते
9:45.
9:45 ते
या लवकर. डब्याला कुठे? पूर्ण 6:15पर्यंत.
अच्छा. तर अजून चेतन राठोड ड्युटीवर नाही आहे. आम्ही त्यांना एक तासापासून फोन करायचा प्रयत्न करतोय, ते आमचा फोन घेत नाही. आमचा फोन घेत नाही म्हणजे काही आम्हाला काय अडचण नाही, पण कमीत कमी जी कंप्लेंट आहे, एक harin मरून जाईल, ते त्याचा पाय पूर्ण मोडलेला आहे, थोडंसं त्याला मदत केली तर तो जगून जाईल. कुत्रे खाऊ राहिले त्याला, नोचू राहिले कुत्रे. आणि त्या हरणाच्या बळावरच ह्या लोकांना, ह्या वन खात्यामध्ये जेवढे काम करतात लोक, त्यांना त्याच प्राण्यांच्या बळावर आपण कामाला ठेवलेलं आहे आणि आपण यांच्यावर लाखो रुपये उधळतो. तर आता इथं येऊन आम्हाला 5 मिनिटं झाले, हे लोक किती वेळात ॲक्ट करतात ते बघूया आपण. जर यांनी आता 10 मिनिटात त्या हरणाला उचललं नाही, मी इथं नंग होऊन आहे ना यांच्या विरोधात आंदोलन करणार आहे. आता 10 मिनिटं यांना वेळ देतो आता मी. तर सरकारने आपल्या म्हणजे आपण जे जनतेचे मालक आहोत, आपण यांना सगळ्या सुविधा दिलेल्या आहे, गाड्या घोड्या, राहायला मोठे मोठे बंगले सगळं दिलेले आहे. बघा ही गाडी आहे, ही त्या जनावरांसाठी आहे, तिचा उपयोग लगेच झाला पाहिजे. हे बघा, वन परिक्षेत्र अधिकारी खामगाव. तर 10 मिनिटं यांना वेळ देऊ, 10 मिनिटात हे लोक काय करता बघू. चेतन राठोडांच्या वरचे साहेब कोण आहे?
हो सर, राठोडांच्या वरचे साहेब कोण आहे?
फोन लावला ना.
नाव सांगा ना सर, त्यांचे वरचे साहेब कोण आहे सांगा ना. ते आम्हाला अवेलेबल पाहिजे 24 तास.
ते इथं नाही, ते ते पुढे असते.
हा कुठे असू द्या ना, मुंबईला राहू द्या.
हे माझा फोन नाही उचला आहे.
वनमंत्री कोण आहे ते सांगा.
हे माझा फोन नाही उचलला आहे बा.
वनमंत्री कोण आहे?
आहे का?
अहो मला काय घेणं नाही त्याच्याशी, तुम्ही ती गाडी काढा बरं पहिले.
आहे का? ड्रायव्हरला फोन लावला मी, ड्रायव्हरला फोन लावला.
ती गाडी 5 मिनिटात काढा आणि त्या जनावराला उचला आणि त्याला सेवा द्या. तुमचं काय आडनाव आहे?
मी नागरे.
ते नागरे सर आहेत, ते त्यातली त्यात बऱ्यापैकी सहकार्य करताय, कमीत कमी हालचाल करताय.
फोन करत आहे,
नागरे सरांचं कौतुक आहे त्यासाठी. पण चेतन राठोड सर, तुमचा निषेध आहे, जाहीर निषेध आहे तुमचा चेतन राठोड सर.
फोन उचलत नाही ना.
फक्त हे बाप्पारा करायचा, महा कॅम्प 21-22 हे नाटकं करायचे, फक्त याच्यातच एक्सपर्ट आहे. हे कोणी उद्घाटन केलं तर दिलीप वळसे पाटील, तेव्हाचे सहकार मंत्री, पालकमंत्री.
हॅलो, हा कुठे म्हणला तुम्ही? अरे लवकर या बरं, ते इथं हरण आणायचं लवकर.
हे भाऊ नाशिकहून आले, आम्हाला दुसऱ्या काम नाशिककडे चालले तर आम्हाला दुसऱ्या कामाला जायचं, पण फोन तर उचलायला पाहिजे, यायला तर
हो ना.
सर मला काय म्हणायचंय,
पाहिजे. आम्ही मदत करत आहो ना.
तुम्ही थोडी कल्पना करा बरं का, एक मैत्री खातीर मी आता तुमच्याशी बोलतोय.
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे, तुमचं बरोबर आहे.
तुमच्या वर्गातले काही पोरं त्यांना सरकारी नोकरी लागलेली नसेल, तुम्हाला देवाच्या आईबापाच्या पुण्याईने लागली, पण जे कामासाठी तुम्ही देशाचे मालक आहे लक्षात ठेवा, स्वतःला कमी समजू नका. तुम्ही बॉस आहे इथले, हे साहेब नाही तुमचे, तुम्ही साहेब आहे यांचे. तर हे खामगावचं वनपरिक्षेत्र आहे आणि सगळ्या सरकारी ऑफिसेस प्रमाणे इथं पण कित्येक गाड्या धूळखात पडलेल्या आहे मेंटेनन्स नसल्यामुळं. हे आपल्या पैशातून दिलेलं आपण यांना गाड्या धूळखात आहे. इथं एवढे ऑफिसेस आहे, सगळ्यांना ताळे आहे. आता एवढ्या मोठ्या ऑफिसमध्ये दोनच कर्मचारी आहे, नागरे सर आणि अजून एक सर बसलेले, बाकी सगळ्या ताळांना ऑफिसेसला ताळे आहे. आणि मी 9:45ला बरोबर वाट पण पाहणार आहे. सगळे लोक कर्मचारी इथं 9:45ला बरोबर कामावर येतात का नाही हे पण मी बघणार आहे. टोटल किती कर्मचारी सर इथं? नागरे सर, इथं टोटल किती कर्मचारी आहे?
इथं म्हणजे फील्डवर असतात ते, आम्ही फक्त एक दोन.
इथं हजेरी लावायला येत असतील ना रोज?
नाही, त्यांना याच काम नसतं वाल्याला नाही.
त्यांना बरं, मग इथं येणारे किती आहे?
इथं फक्त एक दावेराव वनरक्षक, मी आणि डेंजर साहेब तीन आणि बाबू.
हा, 2 3
दाबेरावनाही फोन नाही उचलला.
म्हणजे 4. दाबेराने पण फोन नाही उचललं. काय म्हण? आणि तुम्हाला उडवडीचं उत्तर कोणी दिलं की ते आमचं क्षेत्र नाही आणि येऊ नाही ते नाही, कोणी सांगितलं?
ते कोणाचा ते त्यांच्या फोनवर दिला. हा बा, हे एवढे नंबर लावले आपण. हा एक 83 वाला, हा कोणाचा आहे पहा.
हा हा तो चेतन सरांचा आहे, हा चेतन राठोडचा आहे.
हा हे, हा आणि हा नंबर लावला आपण.
मी सांगतो ना, मला पाठ झाला तो.
नाही,
तोच आहे.
चेतन राठोड सर.
गाडी काढ रे भाऊ लवकर. ओय, गाडी काढ, गाडी घे लवकर.
ओ.
हा हा का हा फिल्म प्रोडक्शन हा डाबेराव,
डायव्हर आहे.
हा, हे डाबेराव, हे डाबेराव आणि चेतन राठोड सर, तुमचा निषेध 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 निषेध.
हा भास्कर डाबेराव, येणं फोन नाही उचलले,
आणि आम्ही नक्की प्रयत्न करू
दोघांनी फोन नाही उचलले.
चला उठ.
तुमची हालचाल पटकन करायची.
घे लवकर.
आता हे ड्रायव्हर साहेब आलेले आहेत, ते पण अजून त्यांना सिरियसनेस कळायला दिसत नाही.
चला हो, फोन ठेवा लवकर, चला
हळू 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 सांगा त्यांना तुम. तर मी दुसरा एक लाईव्ह करायचा प्रयत्न करेल मित्रांनो, ते harinला हे कसं उचलतात वगैरे. निर्भय बना तुम्ही पण बोला, घाबरू नका.
हॅलो, आम्ही इथं वन परिक्षेत्र क्षेत्र forest ऑफिस इथं खामगाव इथं आलो आहे.
सर तो फोन ठेवा ना, चला ना.
मी रामेश्वर आहे आणि आणि
त्या प्राण्याचा जीव जाईल. ज्या प्राण्यामुळे तुम्हाला पगार मिळतो ना,
चला लवकर.
या नांदुरा रोडने जात होते, एका
ऐका ना, ज्या प्राण्यामुळे तुम्हाला पगार मिळतो ना तो जीव
चाबी
हरणाला कुत्रे खात
सोडतोय.
घेतली का?
होते, हरणाला कुत्रे खात होते, तर आम्ही त्याला वाचवण्याचा प्रयत्न
चाबी घ्या ना, चला.
काय नाव तुमचं?
केला आणि एका
ते टेम्पररी ड्रायव्हर, टेम्पररी परमनंट
हा
तासापासून
ड्रायव्हर नाही.
मग जा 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 जा.
आम्ही वन परिक्षेत्र हेल्पलाईनवर फोन केले. आम्हाला खामगावचे चेतन साहेब आणि डाबेराव साहेब यांचे नंबर दिले आहे, तर
चला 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 माऊली चला. तर आता ही जी forestची गाडी आहे ही इथून मार्गस्थ होत आहे.
त्यांनी नंबर दिला नाही, शेवटी ऑफिसमध्ये यावं लागलं आहे.
आशा करतो ते harin वाचून जावं, बस हीच आपली इच्छा आहे. बाकी कोणाला त्रास द्यायचा आपला काही हे नाही आहे. पण काम चुकार भ्रष्टाचारी हेच खरे देशद्रोही म्हणा.
दररोज काम चुकार भ्रष्टाचारी हेच खरे देशद्रोही,
काम चुकार भ्रष्टाचारी हेच खरे देशद्रोही. काम चुकार भ्रष्टाचारी हेच खरे देशद्रोही.
खरे देशद्रोही.
आली बघा गाडी.
जिवंत आहे का बच्चू?
हा
अजून जिवंत आहे ना?
हा हा, जिवंत आहे ना. त्याला पाणी पाजलं ना आम्ही दोन खेप.
हा.
दादा तो जीव सोडला असता त्याला मग.
वंदे मातरम मित्रांनो, वंदे मातरम
बाळा माझी पर्स दे रे.
वंदे मातरम.
मित्रांनो. तर हे वन खात्याचे
हे वन परीक्षक अधिकारी आहे
तीन पायावर बी चालते तो.
नागरे सर, त्यांचे असिस्टंट आणि हे जे ओरिजिनल ड्रायव्हर आहे हे सगळे आलेले आहे.
नागरे सर, यांचे हरणाचे प्राण वाचवण्यासाठी इथे आले आहे.
ह्या हरणाला एक नवीन जीवनदान मिळेल.
पण आम्ही 2 तासापासून, 1-1.5 तासापासून
नाही नाही, तो पाय खालचा नका पकडू.
नाही, तो नाही पकडत.
मदत मागत आहोत या ऑफिसला, हेल्पलाईनकडे, पण हे मदत करत नाही आहे. शेवटी ऑफिसमध्ये जाऊन हे नाशिकचे भाऊ आहे आणि आम्ही दोघां मिळून यांना वाचवण्याचा प्रयत्न केला.
तर मित्रांनो एक लक्ष दादा, खाली साईडला घ्या, साईडला घ्या, मोठ्या गाड्या येतील, साईडला घ्या ना.
आणि हे काय आपले चेतन राठोड सर आणि सर मुर्दाबाद मुर्दाबाद.
चेतन राठोड मुर्दाबाद, चेतन राठोड मुर्दाबाद.
चेतन राठोड सर आणि डाबेराव सर यांनी फोन उचलले नाही.
कोणता दुसरा कोण आहे?
डाबेराव
दाबेराव सर मुर्दाबाद, दाबेराव सर मुर्दाबाद.
मुर्दाबाद मुर्दाबाद यांनी
अशा लाचखोर काम चुकार भ्रष्टाचारांमुळे आपला देश आज बर्बाद होतोय.
फोन उचलले नाही आणि आता आले आणि या हरणाचे प्राण वाचवले. हे कामचुकार अधिकारी यांच्यामुळे
पण चांगली गोष्ट आज ही आहे की हरणाला एक जीवनदान मिळेल.
या हरणाचा 2 तास झाले आम्ही दुसऱ्या कामावर जात होतो, पण या हरणाचे आता प्राण वाचतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
टाकून द्यावं लागेल.
ऑफिसच्या पुढे.
आहे ना जवळ? तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, तुमच्यावर जो काही राग असेल
या हरणाचे प्राण वाचतील आम्हाला अशी
बाबा तो
तो क्षणिक राग
अपेक्षा आहे.
कुत्रा बी चार वेळा हाणलं कुत्रा, तो कुत्रा जाऊनच नाही राहिलं.
आहे माझा, पण तुम्ही जर याला वाचवलं.
पण इथून निघून जातो तर कुत्रा तो त्या जीव गेला असता त्याकडे थांबा लागला.
किती वेळापासून उभे तुम्ही इथं?
दोन तास होऊन झाले आता.
2 तासापासून हे हे या ताई आणि हा पिल्लू
या साहेब, या हरणाचे प्राण वाचले म्हणजे झालं.
बस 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 बस.
या आम्ही हे लेकरं घेऊन इथे या हरणाचं संरक्षण करत आहोत.
या हरणाला वाचवण्याचा प्रयत्न.
2 तास झाले.
पुढचे बांधून घे त्याच्या तोंडावर टाक.
हे भाऊ आहेत दिघीचे आणि हे भाऊ नाशिकवरून आले आहे. आम्ही ऑफिसमध्ये गेलो आणि
तोंडावर टाकून दे फक्त, बाकी काही नाही.
काय केलं आपण सांगा जरा, काय केलं?
ऑफिसमध्ये गेलो, एकही अधिकारी तिथं हजर नव्हते, एकही अधिकारी तिथं हजर नव्हते. पण हे नाशिकचे भाऊ आहेत, हे दादा, यांनी सुद्धा ऑफिस दणाणून सोडलं. त्याच्यामुळे या हरणासाठी हे अधिकारी जागरूक झाले आणि धावपळ करत तिथं हजर झाले.
सगळ्यात चांगले ह्या कहाणीचा अंत असा आहे की ह्या बच्च्याला
हा, फक्त आम्हाला हरणाचे प्राण वाचवणे आहे, दुसरा आमचा उद्देश कोणताच नाही.
नागरे सर, I love you, खूप खूप धन्यवाद. याला सांभाळा दादा, I love you.
या हरणाचं काय वांदा नाही, तुम्ही आले.
मला माफ करा, मी चिडला असेल.
थोडा वेळ लागेल ना सर यायला.
त्याला वाचव. नाही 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 नाही, त्याला वाचवा पहिले, ते वेळ नकोच लागायला.
ते कसं महत्व याचा आम्ही 2 तास झाले
चलो,
बरोबर आहे, आम्ही समजू
इथं उभे आहे
I love you.
शकतो, यावं लागतं ना आता माहीत झाल्यावर सगळं, तर थोडा वेळ तर लागेल का नाही?
नाही लागला पाहिजे, नाही लागला
5 मिनिट यायला माणसाला.
ना.
पाहिजे, लागलाच नाही पाहिजे,
अरे आम्ही पगारी नसून आम्ही इथं वेळ देऊ राहिलो.
लागलाच नाही पाहिजे.
तुम्ही नशिबान आहे, पगारी माणसं आहे, आम्ही काही कामाचे नाही आहे, कारण की तुम्ही नशिबान आहे.
प्रॉब्लेम नको लागो. चला, हा चला, लगेच लगेच. हा, तर काय नाव त्याचं?
तुम्ही डाबेराव साहेब आणि राठोड साहेब.
चेतन.
चेतन राठोड मुर्दाबाद, दाबेराव साहेब मुर्दाबाद, लाचखोर भ्रष्टाचारी
मुर्दाबाद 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 मुर्दाबाद.
हेच खरे देशद्रोही.
हेच खरे देशद्रोही, लाचखोर भ्रष्टाचारी.
भ्रष्टाचारी हेच खरे देशद्रोही.
तर मित्रांनो, आपली गाडी निघाली आहे, आपल्याला एक जीवनदान मिळावे बस हीच इच्छा होते. आणि इथले जे स्थानिक मित्र आहे आपले रामेश्वर फासे आहे ते.
रामेश्वर फासे. तुमचं नाव?
माझं नाव Soma Kurhade.
Soma Kurhade.
हा बावडा, तुझं नाव काय? तुझं नाव काय?
वेदिका
वेदिका. ताई, तुझं नाव काय?
हे पत्नी आहे.
सुमित्रा. दादा, तुमचं नाव काय?
जगदीश घोडो.
हा चला, तुमचे खूप खूप धन्यवाद. तुमच्या जागरूकतेमुळे आज एका जनावराला, असंच माणसांना पण वाचवा, माणसांवर पण प्रेम करा.
हरणाला जीवास.
करू कट.
हा तू कट कर याला काय. मित्रांनो, तर आम्ही आता नांदुराला पोहोचलोय आणि हा माझा जुना मित्र आहे सतीश. हा आमचे जे कॉमन मित्र आहे शेलू भाऊ सांत्रस, त्यांच्याकडे सतीश कामाला होता आणि त्यापासून आमची मैत्री गेली 15-20 वर्षापासून, 15 वर्षापासून. आणि सतीशचे मित्र आणि शेठ आहे, यांचं हॉटेल आहे पिंपळगावला. तर यांच्याबरोबर आता आम्ही इथं बजरंगबलीचं दर्शन करायला आलो आहे. तर 105 फुटाचा हा बजरंगबली आणि भरपूर जुना आहे. म्हणजे आता तर सगळीकडे फॅड झालेले आहे मोठे मोठे टोलेजंग मूर्त्या बांधायचं, पण ही जी मूर्ती खूप जुनी आहे पहिल्यापासून, म्हणजे महाराष्ट्रातली सगळ्यात उंच मूर्ती हीच आहे बजरंगबलीची. आणि इथं आता दुसरं मोहनराव नारायण नेत्रालय, काहीतरी दुसरं मंदिराचं पण काम चालू आहे,
नाही, इकडे हे बालाजी मंदिर आणि ते सर्व आहे ना.
बालाजी मंदिर पण आहे इथं. तर ह्या बजरंगबलीला भेटणं तर एक कारणच आहे, पण ह्या मित्रांना भेटणं पण फार महत्त्वाचं होतं. तर आता यांना भेटलोय आणि आता मी इथून मार्गस्थ होतोय नाशिकच्या दिशेने. काऊन रे लेका, तुझ्या भाषेत एकदा बोल नाशिककरांना की या इथं बघायला, तुझ्या भाषेत बोल.
अडीसाक म्हणजे पायाचं हे आहे हनुमंताचं मंदिर. या एक दिवस.
अबे तुझ्या भाषेत बोल ना. तर सतीश लाजतोय जरा, त्याची लोकल लँग्वेज जी आहे त्याच्यात बोलायला पण हरकत नाही. चला या एकदा. मित्रांनो, आता मी मलकापूरला पोहोचलेलो आहे आणि आलू वडा रस्सा, कचोरी आणि मिरच्याचे भजे असं आम्ही नाश्त्याला मागवलं आहे. आणि इथं आम्हाला मलकापूरमध्ये पाव मिळत नाही, म्हणजे वडा रस्सा मिसळ बिसळ बरोबर पाव मिळत नाही, ते असंच खायचं डायरेक्ट. <laughs> आपण एक एक्सपिरियन्स घेऊन पाहू. चल मित्रांनो, जामनेर रस्त्यावर आहे आम्ही आणि तो घाट दिसतोय समोर तुम्हाला, हा सिद्धगडला जाणारा घाट आहे. म्हणजे पुढं सिद्धगड मंदिर आहे, देवीचं मंदिर आहे. आणि हे जंगल बघा, हे पूर्ण सागवानचं जंगल आहे आणि अतिशय जबरदस्त आहे. आता सगळे पानं पडले म्हणून काही एवढं त्याची डेन्सिटी दिसत नाही आहे, पण खूप दाट जंगल आहे. मी पूर्वी पण एकदा येऊन गेलेलो आहे. इथं या गाड्यांच्या आवाजाव्यतिरिक्त मस्त मस्त पशुपक्ष्यांचे आवाज पण चालू आहे. आणि एक 5 मिनटं ब्रेक घेऊ आणि नंतर जामनेर, जामनेरवरून चाळीसगाव, चाळीसगावला एका मित्राला भेटायचं आहे. आणि त्याच्यानंतर हे बघा पक्षींचा आवाज ऐका,
मित्राला
वा वा. एका मित्राला भेटणार चाळीसगावला, नंतर मग नांदगाव मार्गे नाशिक. बोलताना किती सोपं वाटतं.
मग तेच म्हणलं, मित्राला भेटणारच आहे का असं?
काय भेटायचंच आहे. नाही नाही, पण बोलताना आपण काय म्हणतो, आता याच्यानंतर हे गाव, त्याच्यानंतर ते गाव आणि त्याच्यानंतर ते.
त्यालाच रात्र होईल जाता जाता.
<laughs> मित्रांनो, आता जामनेरवरून पाचूर नाही
पहूर पहूर
पहूरवरून आता आम्ही चाळीसगावच्या दिशेने चाललो आहे. तर रस्त्यात फार सुंदर असं केळीचा हा बाग दिसला आहे. फक्त बघण्यासाठी आम्ही इथं थांबलो. हे बघा, मस्त ताजे ताजे केळं इथं लागलेले आहे. कमाल वाटते ना, हे नाजूकसं झाड एवढं मोठा घड कसं काय सांभाळतं, त्याची कमाल वाटते. हे बघा किती मोठा तगडा घड आहे हा, आणि हे नाजूकसं झाड कसं काय सांभाळतं एवढं. म्हणून ते हवा जोरात आली ना तर हे केळाचे बाग पडतात बरं का, तेवढं एक रिस्क आहे.
पडून जात बरं का. हा.
चलो,
हे बघा ना, हे बघा ना किती तगडं हे केळं बघा ना किती दगड आहे.
कोणता? हां हे बघ ना, हां जबरदस्त. जळगाव जिल्हा केळांसाठी आणि वांग्यांसाठी प्रसिद्ध आहे. केळं आणि वांगे. अजून काय आहे जळगावमध्ये?
कोणाला माहिती.
तर काही नाही, केळीचा बाग बघितला पहिल्यांदा. इथं कोणी नाही आहे, नाही तर इथल्या हे जे पण कोणी मालक असतील यांचे, त्यांच्याशी गप्पा झाल्या असतात.
हे पहिले पहिले आहे ना, बघा ना, हे बघा ना कसं आहे.
काय
घड बघा ना हे कसं आहे. पहिले पहिले आलेले आहे मला वाटतं.
हां, हे बघा ना, आता याचं वजन बघा, याला त्या झाडाला बांधून ठेवलेलं आहे. कसं काय आणि वरचे मोठे वाटतं ना,
मग मी तेच म्हणते ना, म्हणून तर तुम्हाला दाखवायला
हे वर टॉपचे मोठे वाटतं नाही बा, खालचे बारीक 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 होत जातं.
मी तुम्हाला तेच दाखवायला बोलवलं ते केवढे मोठे मोठे आहे.
सही आहे. मित्रांनो, चाळीसगावला पोहोचलेलो आहे आता. आणि हा कर्जई काय
कर्जई कर्जई.
खरजई नाका आहे. आणि आमचा मित्र आझाद पवार येतोय आम्हाला भेटायला. त्याला 2 मिनटं भेटू आणि लगेच पुढच्या दिशेला. हे बघा, हे बघा आझाद सायकलवर आला.
वंदे मातरम.
वंदे मातरम.
स्वागत आहे तुमचं चाळीसगाव मध्ये. चला घरी.
कुठं झाला? घरी कशाला?
अहो चला येऊ.
नाही नाही, तुला भेटायचं होतं, तुला भेटतो आणि 3 टाइम जातो. मला माझी मुलगी.
हा मग काय 2 मिनिटाचं काम आहे आपलं, इथेच घर मागे.
आपण एकच करतात ते. तर असं छोटस हॉटेल पाहिजे नाही का असं.
हा ते आहे ना, घरगुती आहे ना, आहे ना, तिकडे आहे आपलं दूध डेअरी आहे ते.
हा असं.
तर ह्या आझादला भेटायचं कारण का बरं? कारण मी ज्या दिवशी फिरायला निघायचं ठरलं त्याच दिवशी याला फोन केला की मी येणार आहे तुझ्याकडं. आणि याला भेटायचं कारण काय माहीत, जोपर्यंत असे तरुण अजून आपल्या देशात आहे, असे तरुण आपल्या देशात बनत राहतील तोपर्यंत आपल्या देशाला धोका नाही आहे असं माझं मत आहे. कारण हा आझाद आजचा तरुण असूनसुद्धा, हे बघा याचा बंगला आहे, आता आम्ही त्याच्या बंगल्यामध्ये बसलेलो आहे. सगळ्या सुखसुविधा त्याला मिळत असताना सुद्धा हा इतका डाऊन टू अर्थ आहे आणि इतका याला समाजाचं, देशाचं, लोककल्याणाचे याच्यामध्ये विचार आहे. आता तुम्ही बघितलं असेल याच्या पहिलं शॉर्ट, याला काही गरज नाही बरं का, दारासमोर गाडी उभी आहे, काही गरज नाही, तरी हा सायकलीवर आला. याची जुनी सायकल आहे, 10वी 12वीची जी असेल ती अजूनही सांभाळून ठेवलेली आहे. आणि तो आता UPSC MPSCचा अभ्यास पण करतोय. विचार शुद्ध आहे आणि फक्त कल्याणाचे विचार आहे, लोककल्याणाचे विचार आहे, देश कल्याणाचे विचार आहे. म्हणून ह्या मुलाला मी भेटायला आलो. बाकी हा आमच्या पक्षासाठी हा काय काय काम करतो हे काय म्हणजे पक्षाचं मला प्रमोशन करायचं नाही आहे, त्यामुळे मी बोलत नाही.
तो वेगळा विषय.
पण जितेंद्र भावे सरांचे राईट आणि लेफ्ट हँडपैकीचा हा एक हँड आहे. कारण जेव्हा जेव्हा आम्ही मोठे मोठे आंदोलनं करतो, मोठे मोठे कॅम्पेन करतो प्रचाराचे, तेव्हा हे मुलं दिवस रात्र 24 तास सरांच्या आजूबाजूला उभं राहून कंटिन्युअस काम करतात. तर आझाद पवार आणि रियाज शेख पाथर्डीला राहतो, त्याला पण कधीतरी जाईल मी तिथं भेटायला. पण आज आझादच्या घरी यायचा मौका भेटला. आता आम्ही इथून निघतोय. तर मित्रांनो, चाळीसगावमध्ये आझादबरोबर समर्थ लंच होमला आम्ही आलेलो आहे. अतिशय सुंदर जेवण आहे आणि एक 7-8 प्रकारच्या भाज्या त्यांनी दिल्या, कढी, डाळ, मिठाई वगैरे सगळं. 120 रुपयाची प्लेट आहे आणि सर्व्हिस पण चांगली आहे. मित्रांनो, संध्याकाळचे 6 वाजलेले आहे आणि आता आम्ही मनमाड चांदवड रोडवर आहोत. चांदवड अजून 10-15 किलोमीटर दूर आहे माझ्यापासून. असं समजा की शेवटचा लॅप आहे. मी जवळजवळ आता नाशिक माझं इथून 60-70 किलोमीटर नाशिक राहिले आणि 6 वाजले, म्हणजे 7:30पर्यंत आम्ही नाशिकमध्ये पोहोचून जाणार आहोत. तर हा समजा की शेवटचाच ब्रेक आहे आपला. आपली लालपरी चालली. लालपरीमध्ये आता लाल सारखं काही राहिलेलं नाही, सगळे कलर आले आणि एकदम वाईट अवस्थेमध्ये आहे. पण ही आपल्या राईडची आता ही इव्हिनिंग आहे आणि आता पोहोचू नाशिकला.